नमस्कार सर्वांना, तर सुप्रभात आणि गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर संकष्टी आहे आणि मला करायची आहे देवपूजा. पसारा तर आहे, भांडी तेन मांडायचे आहेत, लोटून ते निम्मच राहिले, निम्मं काढले. तर सगळा विषय इथंपर्यंत तर आहे. तर देवाची पूजा करण्याच्या अगोदर मला 2-3 दिवसातून देवांना पितांबरी लावून घासल्यानंतरच देवपूजा केल्यासारखी वाटते आणि त्यामुळे देव देखील असं छान राहतात, व्यवस्थित राहतात, मूर्त्या अशा बाद होत नाहीत देवांच्या. मग मी पितांबरी लावून स्वच्छ करते आणि मला ते छान वाटतं. आणि तांब्याचा तांब्या देखील मी पितांबरीनेच घासते, पण मी बोरच्या पाण्यानं धुत नाही, कारण का त्याच्यावरती काळपटपणा चढतो. शक्यतो करून मी नळाच्या पाण्याने देव धुते, जेणेकरून त्या मूर्त्या आणि तो तांब्या आहे असा राहील. तर चला मी तुम्हाला देवपूजा दाखवते थोड्या वेळातच. देवपूजा तर झालेली आहे आणि आज संकष्टी आहे, सर्वांना संकष्टीच्या शुभेच्छा. आणि झालं मग तसंच सगळं काम आटपून घेतलेलं आहे. आणि दुपारी आमचे मिस्टर म्हणजे माझे मिस्टर जेवायला आले, म्हणजे शरयूचे पप्पा जेवायला आलेले आहेत घरी आणि शरयूची थोडीफार मस्ती चालू आहे. तर म्हटलं थोडं शूट करून दाखवूया तुम्हाला त्यातलं. तिला काय करायचं आहे, इकडच्या खोलीतलं सामान त्या खोलीत ठेवायचं आहे, असं सगळं अस्ताव्यस्त करायला लागली ती आता हळूहळू. आणि तेवढ्यातच पाऊस आलेला आहे बाहेर आणि कपडे सगळे भिजलेले होती आणि मग नंतर ना मी इकडे आणून टाकलेत. तर ठीक आहे, पाऊस जोरात आलेला आणि भरपूर चांगला पाऊस पडलेला आहे इकडे. हा कोणता पाऊस आहे मला सांगता येणार नाही, कारण का गौरी गणपती तर होऊन गेलेले आहेत आणि मोठा पाऊस आलेला आहे. अचानक पाऊस आल्यामुळे सगळीकडे पाणी आहे. इकडे झाडू तेन माझं भिजलेलं आहे, कपडे बऱ्यापैकी भिजलेली होतीच. तर इकडे पॅसेज गॅलरीमध्ये देखील बऱ्यापैकी पाणी आलेलं आहे, ओला आहे, अजून सुकलेलं नाही आहे. तर आता हे स्वच्छ तर करायला पाहिजे, म्हणून माझ्याकडे दोन प्रोडक्ट्स आहेत घर स्वच्छ करण्यासाठी. तर हा आहे झाडू आणि तो आपल्याला यूज करायचा आहे जाळ्या काढण्यासाठी, पाणी काढण्यासाठी. तसंच आपण याला म्हणू शकतो की फरशीवरचा केर काढण्यासाठी देखील ह्याचा यूज करू शकतो. फक्त 100 रुपयामध्ये आहे. आणि हे जे आहे वस्तू ते तुम्हाला मी सांगते ह्याचा यूज काय आहे. हे फरशी पुसण्यासाठी वापरलं जातं आणि ह्याचा उपयोग करून आपण किंवा लहान मुलं, वयस्कर माणसं देखील या टूल्सनं फरशी क्लिनिंग करू शकता. ते कसं मी पुढे सांगेनच. तर चला पहिलं जाळ्या झाडून घेऊया. हे काळं झालं आहे की नाही लाईटीच्या वरती, तर ते पहिलं मला स्वच्छ करून घ्यायला पाहिजे, ते घाण दिसते. आणि आत्ता एवढं तुम्हाला दिसत नाही आहे ते, खरं रिअलमध्ये खरंच खूप घाण दिसतं, बेकार दिसतं ते. आणि मला स्वच्छ ठेवायला आवडतं घर पहिल्यापासूनच. तुम्हाला दाखवायसाठी मी स्वच्छ करत नाही आहे, तर फक्त ते टूल्स कसे यूज करायचे आहेत म्हणून तुम्हाला स्वच्छता दाखवते. आणि हे आपल्याला इझी करता येतं, इझी स्वच्छ करता येतं, कारण का आपण खाली बसून देखील वरचं स्वच्छ करू शकतो. अजून देखील हे जी हाईट वाढू शकते त्या झाडूची. तर हे वापरू शकता तुम्ही, 100 रुपयामध्ये होऊ शकतं. तर हे दुसरं आहे फरशीचं स्वच्छ करण्यासाठी. हे आपल्याला सगळा सेट मिळून जातो. ते कसं जोडायचं ते मी तुम्हाला सांगते. तर हे असं मिळून जातं, ह्याचे दोन मिळतात आपल्याला जे कापड असतात. तर हे अगोदर घालून घ्यायचं पाईपमध्ये आणि नंतर ना हे याच्या आतमध्ये घालायचं, जे काळं आहे त्याच्या आतमध्ये घालून ठेवायचं. तर हे व्यवस्थित फिट करून घ्यायचं आणि जे पाठीमागचं आहे ते पुढं सारायचं आणि गोल फिरवून घ्यायचं, आपोआप फिट होतं त्याच्यामध्ये. तर हे सर्व करायचंच आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला हे कसं क्लीन करायचं हे देखील सांगते थोड्याच वेळात. तर आता ट्रायल देणार नाही, त्याच्यामध्ये पाणी मी भरून घेतलेलं नाही आहे. फक्त जॉईंट कसं करायचं हे तुम्हाला मी आत्ता सांगितलं. तर पुढे आपण बघूया घर क्लीन कसं होतं ते.
तर चला, पावसामुळे सगळीकडे घाण झालेली आहे बघित आहे आणि मला घाण अजिबात आवडणार नाही, त्यामुळे मी क्लीन करायला घेतलेलं आहे. आणि मी जे टूल्स तुम्हाला दाखवले त्यांनाच यूज केलेला आहे, त्यांचाच वापर करून हे सगळं स्वच्छ केलेलं आहे. अतिशय छान क्लीन होतं आणि कमीत कमी वेळामध्ये छान क्लीन झालेलं आहे. ह्या बेड खालून देखील हे पुसायचं काठीच हे जाऊ शकतं आणि त्यामुळे भरभर आवरलेलं आहे माझं. तर ह्याला लॉक पण आहे, हे करताना लॉक घालायचं नाही आणि जर पुसणार असाल तर हे लॉक घालायचं, म्हणजे हे वरखाली वरखाली होत नाही. तर असं सगळं स्वच्छ करणार आहे मी आणि केलेलं आहे, सगळं क्लीन झालेलं आहे. तुम्हाला हे टूल्स कसे वापरले पाहिजेत हे तर कळालं आहे. हे टूल्स कसे आहेत हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुम्ही देखील यूज करा, म्हणजे काम सोपं होईल तुमचं. आणि ह्या फरशी पुसायच्या जे काठी आहे त्याच्यामुळे काय होतं तर आपल्याला वाटत असेल की कोपरा तेन असंच घाण राहतं, नाही, अजिबात राहत नाही. कोपरे तेन असं व्यवस्थित निघतात, कारण का काठी ही गोल आकाराची आहे आणि फ्लेक्झिबल आहे त्यामुळे. तर तुम्ही वापरून बघा. तर सगळं झालं आवरून. तर गणपती बाप्पांची आठवण आली थोडीफार, कारण का आज आहे संकष्टी आणि संकष्टीनिमित्त गणपती बाप्पांना आठवण काढलेली आहे. तर असं डेकोरेशन होतं, छान वाटत होतं तेवढे दिवस आणि तेव्हा आपण आरती तेन करत होतो, खूप छान वाटलं. तर आजचा दिवस तर गेलेला आहे माझा स्वच्छता तेन करण्यात. तर पुढे काय झालं सांगण्यापेक्षा मी म्हणते आता थोडं स्वयंपाक तेन करून झाला, जेवण झाले, खाणं झाले, पिणं झाले आणि आता जाणार आहे झोपी, कारण का खूप झोप यायलेली. तुम्ही पण झोपा लवकरात लवकर. गणपती बाप्पांना प्रणाम करा. ज्यांनी संकष्टी केली त्यांनी पण करा, ज्यांनी नाही केली त्यांनी पण करा, कारण का गणपती बाप्पा आपल्यासोबत असतात कायम, असं माझं म्हणणं आहे. आणि ते
त्याचबरोबर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.